शाहूवाडी तालुक्यातील सावर्डी भैरीचा धनगरवाडा येथे तीव्र पाण्याची टंचाई. कळशीभर पाणी मिळवण्यासाठी महिलांना करावा लागतोय संघर्ष. आमच्या हक्काचे पाणी कधी मिळणार असा उपस्थित केला जातोय प्रश्न. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षे उलटली तरीही धनगरवाड्यांची परवड थांबलेली नाही. मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष त्यांच्या पाचवीला पुजला आहे. सावर्डी तालुका शाहूवाडी येथील धनगरवाड्यावरील महिलांना पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी ओढ्यांमध्ये खोदलेल्या झऱ्यांचा आधार घ्यावा लागत आहे. कासारी खोऱ्यातील सावर्डी धनगरवाडा हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. त्यामुळे आजचे दिन असा डांगोरा पिटणाऱ्या राज्यकर्त्यांना कुणाचे अच्छे झाले असा जाब विचारण्याची गरज आहे. दक्षिण शाहूवाडी भागातील करंजफेन ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत सावर्डी भैरीचा धनगरवाड्याचा समावेश होतो. वाड्या वस्त्या डोंगर दऱ्यात विखुरल्याने भौगोलिकदृष्ट्या ग्रामपंचायतीला विकास योजना राबविताना अनेक अडचणी येतात. ही वस्तुस्थिती असली तरी धनगरवाड्यांवर राबवलेल्या नळपाणी योजना व त्यावर झालेला लाखोचा खर्च याचा फायदा धनगर बांधवांना झाला की ठेकेदार व राज्यकर्त्यांना झाला हा खरा प्रश्न आहे. सावर्डी धनगरवाड्यावर पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत असल्याने ओढ्यांमध्ये खोदून तयार केलेल्या झऱ्यांचा आधार येथील धनगर बांधवांना घ्यावा लागत आहे. एक कळशी पाण्याची भरण्यासाठी भरपूर वेळ जाया जात आहे. झऱ्यामध्ये साठलेल्या पाण्याच्या प्रमाणात पाणी भरावे लागत असल्याने तासनतास झऱ्यावर महिलांची झुंबड असते. वेड्या वाकड्या पायवाटेतून दगडगोट्यातून चाचपडत पाणी घरी नेण्याची दुर्दैवी वेळ येथील महिलांवर आली आहे. याला सर्वस्वी राज्यकर्ते जबाबदार आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. निवडणुका लागल्या की नेत्यांच्या गाड्या धनगरवाड्यावर मताचा जोगवा मागण्यासाठी धडकतात. नळ पाणी योजना सुरू करू, दारात नळाला चोवीस तास पाणी देऊ अशी आश्वासने दिली जातात. निवडणुका संपल्या की नेतेही गायब व त्यांनी दिलेली आश्वासनेही गायब अशी अवस्था असते. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्षे रेंगाळत पडला आहे. त्यामुळे धनगर बांधवांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
आम्हाला पाणी भरायला एक एक तास लागते. ओढ्यात पाण्याला येतोय आम्ही झऱ्यावर. झरा खणून आम्ही पाणी येतोय. डोंगरातनं वर आम्हाला जायला लागतंय. एक एक तास जायला लागतोय.
कुठे येत आहे?
आम्ही वड्यात सकाळी उठून पाण्याला येतोय. झरा खो खोदून पाणी नेतोय आम्ही. एक एक घागर भरायला आम्हाला एक एक तास लागतोय.
गावातली नेते मंडळी काय मग तुम्हाला म्हणतात का नाही निवडणुकीत पाणी येते देतो तुम्हाला?
तेवढी म्हणते ती.
नुसती देतो तेवढी म्हणतात, आम्हाला काही असं करत नाहीत, सहकार्य काय करत नाहीत आम्हाला. आमच्या मतापुरती तेवढी येतात.
मतापुरते तेवढी येते ते.
दक्षिण शाहूवाडी भागातील कासारी खोऱ्यातील धनगरवाड्यांवर आजपर्यंत राबविलेल्या नळपाणी योजना किती सुरू आहेत, त्यांची सद्यस्थिती काय आहे, योजनांची कामे दर्जेदार झाली आहेत का, नळपाणी योजनेच्या नावाखाली खरंच निधी पाण्यात मुरला की कामावर खर्च झाला, याची श्वेतपत्रिका काढणे गरजेचे आहे. तरच धनगरवाड्यांची तहान भागवण्यात सरकारला यश येईल. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी सावर्डीहून राम करले.